हे तेरा टीएमसीचा देवधरचं धरण आहे आणि या धरणामधलं दोन पॉईंट एक्क्याण्णव टीएमसी पाणी या बावीस गावासाठी आहे. मित्रांनो, दोन पॉईंट तीन एक्क्याण्णव टीएमसी म्हणजे तीन टीएमसी. आता हे तीन टीएमसी पाण्याची आपल्याला मंजुरी आहे. ही बावीस गावं बुडून जातील, इतकं पाणी आहे. गावं वाहून जातील. एक टीएमसी पाणी सुद्धा इथं खपणार नाही. बाकीचं आपल्याला खालच्या सुकाळी भागाला मोराची पासून पाक मुळवणी पर्यंतच्या सगळ्या वड्याला सोडावं लागेल. इतक्या पाण्याची तरतूद आपल्यासाठी आहे. तीस वर्षापूर्वी हे धरण बांधलं आणि हे धरण बांधल्यानंतर मात्र यातलं दोन टीएमसी पाणी दोन बलकवडीमध्ये टाकण्याचा शासन निर्णय निघाला.